मला पाणी आणायचं.
आज अ, माण मतदारसंघात हा विक्रमी विजय आहे. या मतदारसंघात जयाभाऊंनी गेल्या पंधरा वर्षात जो पाण्याचा विषय, त्याचबरोबर एम I D C, रस्ते, औद्योगिकरण हे जे विषय हातात घेतले आणि केंद्रातून आणि राज्यातून कोट्यवधी रुपयाचा महाराष्ट्रात एक नंबरचा निधी आणला आणि मुख्य म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जे मोठे कार्यक्रम घेतले, म्हसवड, दहिवडी आणि सगळ्यात जास्त मोठा झाला तो वडूजला. आणि या सगळ्या याचा विजय जो आहे आणि कार्यकर्त्यांनी अतिशय मनापासून आणि जिद्दीनं काम केलं आणि विरोधकांनी जो उमेदवार दिला तो उमेदवार अक्षरशः म्हणजे अं, अशा पैसे लुटायच्या भावनेनं दिला आणि त्यामुळं विरोधकांनी देखील असं काही मन लावून काम केलेलं नाही आणि जरी केलं असतं तरी सुद्धा हे लीड आता साठ साठ साठच्या हजारच्या पुढे जाणार याची मला खात्री आहे. आणि पहिल्या फेरीमध्ये, पहिल्या म- मंत्रिमंडळाच्या पहिल्या याच्यामध्ये भाऊंचं नाव येणार आणि एक चांगलं खातं मिळणार याची आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे. आणि आज
जयकुमार गोरे भाऊंचा, जयकुमार गोरे भाऊंचा,
विजय.
फक्त ए- एक मिनिट मी बोलूया.
डॉक्टर दिलीप येळगावकरांचा.
होय.